नमस्कार रवींद्र भाऊ.
नमस्कार.
आज आपण टेंभुरखेडामध्ये आलो आहे रवींद्र भाऊ वानखडे यांच्या शेतात. माझं नाव गीतेश आधारराव केवटे, जय गुरुदेव कृषी केंद्र, सावता चौक, वरुड. मोबाईल नंबर आहे माझा 9096368706. आपण या प्लॉटमध्ये आला रवींद्र भाऊच्या इथं. आपण मृग बहारासाठी ट्रीटमेंट चालू केली होती यावर्षी आणि यांना आपल्याकडे जोडलं होतं हेमंत भाऊ देशमुख यांनी. यांची आपण ट्रीटमेंट करतो. आपण अगोदरल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच, आंब्या बहाराची ट्रीटमेंट करताय. तर आपण रवींद्र भाऊ यांना फवारासाठी जे औषध दिलं होतं त्याबद्दल रिझल्ट काय आले ते जाणून घेऊया. हे यांचं दुसरं शेत आहे. याच्या अगोदर जे आपण शेतात गेलो होतो ते त्यांच्या वडिलाचं शेत होतं आणि ह्या हिस्सा यांच्या हिस्सावर आहे इच्छा शेताचा. त्याबद्दल यांचे आपण रिझल्ट कसे काय आले. क्राऊन नावाचं औषध आपण सरदार ॲग्रिकेमचं दिलेलं होतं. नमस्कार रवींद्र भाऊ.
नमस्कार.
तुम्ही आम्हाला जुळलं हेमंत भाऊ.
हो.
पहिल्यांदा तुम्ही तुमचं पूर्ण नाव सांगा, परिचय द्या.
रवींद्र तुकारामजी वानखडे, राहणार टेंभुरखेडा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती.
मोबाईल नंबर सांगा.
9960165231.
तुम्हाला आम्ही एक क्राऊन नावाचं औषध दिलं होतं फुटीसाठी सरदारचं आणि झिंको म्हणून झिंक दिलं होतं यामध्ये फवारणीसाठी. तर तुम्हाला या औषधाचे रिझल्ट कसे काय आले?
रिझल्ट चांगले आले यांचे.
फूट कशी काय झाली?
फूट आणि जबरदस्त फूट आहे. पाहू शकता तुम्ही.
फवारणी करा हो, फवारणी करायच्या अगोदर फूट कशी होती?
फवारणी करायच्या अगोदर फूट कमी होती.
कमी होती.
फवारणी झाल्यावर फूट वाढली.
वाढली.
वाढली तर भरपूर वाढली.
भरपूर वाढली. चांगला फायदा झाला तुम्हाला.
फायदा झाला. संत्र्याचे कलम जे पानं आहे, पानाची क्वालिटी पलटली. नव्हती वॉश झाली.
शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता यांच्याकडे कशी या प्रकारे फूट झाली आहे. दाणे दिसत आहे यांच्याकडे, हे बघा, भरपूरशी फूट झालेली आहे. दाणे बघू शकता तुम्ही यांच्याकडे शेतामध्ये मृग बहाराचे. हे बघा, हे हे बघा, हे बघा, डड्डूट फूट झालेली आहे यांच्या शेतामध्ये. तुम्ही हे औषध कुठून आणलेलं आहे? जय गुरुदेव.
जय गुरुदेव. कृषी सेवा केंद्र वरुड.
कृषी सेवा वरुड. तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल या औषधाबद्दल?
सावता चौक. या औषधाचे रिझल्ट खूपच चांगले आहे.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय सांगाल वापरासाठी?
वापरासाठी हे वापरलंच पाहिजे.
वापरलंच पाहिजे.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद रवींद्र भाऊ.
धन्यवाद.